नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आज आपण काळं वाटण याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी 1 चमचा हे शहाजिरा आहे, 1 मोठी विलायची, 4 हिरवी विलायची, हे स्टार फूल, जावित्रीचा छोटा तुकडा, 10 ते 12 लवंग, 1.5 इंच दालचिनी, 10 ते 12 मिरे, 2 मोठे चमचे धने, 1 चमचा दगडफूल, 2 चमचे खसखस, हा एवढा तुकडा नारळाचा सुकं नारळ, 1 चमचा आपले साधे जिरे, 1 चमचा फुटाणे आणि 1 चमचा तांदूळ, 2 मीडियम साईजचे कांदे. हे सर्व साहित्य काळ्या वाटणाचं आहे. आता आपण याची तयारी करू. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये मी सगळे हे खडे मसाले टाकून याला ड्राय रोस्ट करणार आहे. मीडियम फ्लेमवर ड्राय रोस्ट करून घ्या हे सगळे मसाले. आता यामध्ये मी धने आणि तांदूळ ॲड करते आणि फुटाणे हे शेवटी ॲड केल्यामुळं हे आपले जे धने आणि फुटाणे तांदूळ आहेत ते जळणार नाहीत. त्यानंतर खसखस आणि शहाजिरा ॲड केलेला आहे मी. हे पण आपल्याला ड्राय रोस्टच करून घ्यायचं आहे. हे मसाले झालेले आहेत, हे काढून घेऊया आपण. पॅनमध्ये आता आपण सुकं खोबरं टाकलेलं आहे, त्याचे असे मी तुकडे करून घेतलेले आहे. याला पण आपल्याला ड्राय रोस्टच करायचं आहे. हे पहा, आपलं नारळ ड्राय रोस्ट झालेलं आहे. याला आता आपण काढून घेऊया. पॅनमध्ये आता आपण 2 मीडियम साईजचे याला आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे या कांद्यांना. त्यासाठी मी त्यामध्ये 2 चम्मच तेल ॲड करत आहे आणि आपल्याला हे कांदे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. आपण फक्त कांद्यांनाच तेल वापरलेलं आहे, बाकी जे जे सर्व मसाले होते त्याला आपण ड्राय रोस्ट केलेला आहे. आपला कांदा शॅलो फ्राय झालेला आहे. त्यात आपण आता एक मूठभर कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि ॲड करून याला पण थोडंसं भाजून हे सर्व मसाले आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले मसाले मिक्सरमधनं काढून झालेले आहे. हे झालेलं आहे वाटण. हे वाटण तुम्ही सर्व प्रकारच्या भाज्यामध्ये वापरू शकता. हेच वाटण वापरून मी माशाची करी बनवलेली आहे आणि आज मी याच्यापासनं मटणाचा कालवण बनवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.